नाम. आओ म्हणाओ, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. जरा तालात म्हणा की जरा. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. कोरस कोरस. अहो जरा तालात म्हणा, सुरात म्हणा. गोड तुझे रूप, एकदम म्हणा की गोड तुझे रूप. तुम्हाला आता ते पहिलीतल्या पोरासारखं शिकवायचं काय? काय ते चालीत नको आम्हाला ते. आणि कुठे तुम्ही त्या रागदारीत जाशीला. गोड तुझे रूप गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ. विठू माऊलिये हाची वर देई, येऊन या राई हृदयी माझ्या. तुका म्हणे काय न मागो अनिक, तुझे पायी सुख सर्व आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. असं जरा प्रेमानं म्हणा, कधीतरी म्हणा जावं असं प्रेमानं. आम्ही बायकोकडे म्हणून बघतोय हो, गोड तुझे रूप. आता घरी गेल्या अभंगच म्हणत जातोय मी, असू द्या गमतीनं म्हणतोय. मग काय झालं, कुठपर्यंत आली गाडी? नारदाने म्हटले चिंता काय करू नकोस. मग त्यांनी उपाय काय केला? काका म्हणतात डिमांड तसा सप्लाय. डिमांडच नाही हो भक्तीला, डिमांड नसल्यामुळे असं झालंय प्रॉब्लेम. आणि इथं जर दुसरा कार्यक्रम असता तर ऐश्वर्याचा, समजा ऐश्वर्या इथं आली असती ताई तर कसं काय? हा, इथंच नाही, रस्ता पॅक झाला असता, रस्ता. सलमान खान वगैरे इथं जर आला असता, येणार नाही तो, त्याला भाग्य पाहिजे की इथे यायला. एकदा अण्णा अजित कडकडे आमचा मठ शोधत आले होते. अजित कडकडे मठ शोधत आले होते का तर त्यांनी इंटरनेटवर बघितलं अष्टावक्र गीता आणि ते आपल्या मठानं प्रकाशित केली आहे, ती त्यांना आवडली म्हणून ते शोधत शोधत सहा वाजता सकाळी आले होते. मग ते अजित कडकडे सुद्धा भगवान दत्तात्रयांचे एक निष्ठ भक्त आहेत. दर महिन्याला वाडी वाडीला येतात, नरसोबाच्या वाडीला. तसं इथं कोण येणार, कुणाचं भाग्य ते पायऱ्या उतरून यायचं तेवढीच येतात, येत नाहीत, येऊ शकत नाहीत.
भाग्य असलं तर पायऱ्या उतरून येते, आणि भाग्य असेल तेवढा वेळच थांबते, भाग्य नसलं तर संपलं, निघून जाते. एवढं सोपं नाही, एवढं सोपं नाही आहे. पायरीचे नामाची पायरी व्हायचं सोपं नाही. पंढरपुरामध्ये भगवंताच्या दर्शनासाठी अगोदर चोखोबाची पायरी आणि नामदेवाची पायरी आहे. पहिल्यांदा सांगतात तुम्ही चोख व्हा आणि नंतर नाम घ्या, आणि तुम्ही चोख जर झाला आणि नाम झाला तर तुमची पायरी भगवंताच्या दर्शनामध्ये तयार झाल्याशिवाय राहतच नाही. तुम्ही चोख नाही, आम्ही चोख नाही, आमचा हिशोब सगळा गोंधळ आहे. एकनाथ महाराजांचं उदाहरण देत, रात्री दोन वाजता चुटकी वाजवली होती, टाळी वाजवली होती, हिशोब सापडला. काय हिशोब सापडला? पाच पैशाचा का चाराना आठाण्याचं त्यांना हिशोब लागत नव्हता, रात्रभर बसले होते. तेव्हा ते सद्गुरूंच्या कृपेला पात्र झाले. आणि म्हणून या ठिकाणी नारद म्हणतात तू काळजी करू नकोस, इकडे डिमांड नाही आहे, पण तरी पण काय उपाय आहे का बघतो. म्हणून त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे जे ज्ञान होतं ते जप करून बघितला, ते वेद वेदांताचे पाठ करून बघितले, सगळे बघितले, पण त्यांना काय झालं, त्यांना तेवढं हे झालं नाही, ते दूर झाले नाहीत. आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं की तू घाबरू नकोस, हे मेलेले नाहीत, हा कलियुगाचा प्रभाव आहे. परीक्षित राजाने कलियुगाला सोडून दिलं आणि त्या कलियुगाला मारलं नाही म्हणून ही स्थिती झाली. परीक्षित राजा इतके बलशाली होते, त्यांनी कलीला का सोडून दिलं? कलियुगामध्ये हे भगवत प्राप्ती फार कठीण आहे, नामस्मरणानं मोक्ष प्राप्ती होईल म्हणून त्याने कलियुगाला सोडून दिलं, बाकीची काही करावं लागणार नाही असा ते एक झालं म्हणून परीक्षितानं कलीला सोडून दिलेलं होतं. याचा अर्थ काय झाला, तर आपण सर्वांनी भगवत नामाचे स्मरण केले पाहिजे. एवढी कहाणी सांगण्याचे तात्पर्य हेच आहे की या कलियुगात कुकर्म लोक करू लागलेले आहेत, वेद सुद्धा विकू लागलेले आहेत, सगळं सार तत्व निघून गेलेले आहे, तीर्थक्षेत्री राहून भक्त लोक अधर्म करू लागलेले आहेत. म्हणून आता तुझ्या पुत्रांना मी जागृत करतो, तू व्यर्थ चिंता करू नकोस, तू भगवत नाम घे. मी धन्य झाले. योग व्रत तपाने जे शक्य होत नाही ते भक्तीने शक्य होते, म्हणून आपण माझी स्तुती केलीत, परंतु जोपर्यंत माझे पुत्र सदृढ होत नाही तोपर्यंत मला प्रसन्नता वाटणार नाही, असे म्हणून देवर्षी नारद वै ज्ञान वैराग्यांकडे जाऊन कानात उच्चारू लागले. काय उच्चारू लागले? ज्ञानम प्रबुद्धता शीघ्रम रे वैराग्य प्रबुद्ध प्रबुद्धताम. अरे वैराग्यानं उठा, आपल्याला उठवण्यासाठी कोणी हाका मारतो त्याचप्रमाणे ज्ञान वैराग्याला जागे करण्यासाठी नारद मुनी वेद वेदांताचे पाठ करू लागले, पण तरी सुद्धा त्यांना तेवढी जागा झाली नाही, दुसरा उपाय सापडत नाही. म्हणून त्यावेळेला सनत कुमार भेटले आणि सनत कुमार त्यांना काय म्हटले की नारदा, तुमची एवढी निराशा झाली तरी तुम्ही प्रयत्न सोडलेले नाहीत, तुम्ही भगवंताचे भक्त आहात, चिंता करू नका, याचा उपाय मी आधीच शोधून ठेवलेला आहे. तर तुम्ही काय करा, तर तुम्ही एक भागवत सप्ताह करा आणि एवढा भागवत सप्ताह जर केला तर काय होईल, तर तुम्हाला हे जे काही ज्ञान वैराग्य आहे ते परत काय होतं, पूर्ववत तरुण होतील, असं त्यांनी काय केलेलं आहे, त्यांना उपाय सांगितलेला आहे. आणि म्हणून त्या भागवत सप्ताहानं वेदवेदांच्या पाठानं जमलं नाही तर ते भागवत सप्ताहानं किंवा भागवत कथेनं का होईल, तर त्यांनी सांगितलं की वेदवेदांच्या मध्ये आणि भागवतामध्ये काय फरक आहे. तर त्यांनी फार सुंदर उत्तर दिले की जसं एखादा ऊसाचा ऊस आहे, ऊस, त्या ऊसामध्ये रस आहे, त्या रसामध्ये साखर आहे, पण ऊस सगळा गोड लागतो का हो? त्याचं चिपाड आहे, त्याला पाचट आहे, पण ती पाचट काय गोड लागत नाही. तसं हे भागवत जे आहे ते म्हणले वेद वेदांच्या मध्ये कर्म उपासना ज्ञान सांगितले, पण भागवत जे आहे ते त्याच्यामध्ये पाचट नाही, त्याच्यामध्ये चिपाड नाही, त्याच्यामध्ये मूळ नाही, फक्त रस आहे आणि साखर आहे. आणि त्यामुळं वेद वेदांच्या पेक्षा सुद्धा हे भागवत जे आहे ते अत्यंत मधुर आहे आणि अत्यंत सोपं आहे, सर्व बाजूने गोड आहे. म्हणून ह्याचं तुम्ही काय करा, तुम्ही पान करा. आणि म्हणून असं हे वेदांच्या कल्पवृक्षाचे परिपक्व फळ आहे. जसं दुधापासून तूप बनतं आणि दिवा लावायचा तो दुधानं लागत नाही, तर कशाने लागतोय, तुपानच लागतोय. तसं हे काढलेलं तूप आहे, सार आहे भागवत कथा. आणि म्हणून या कथेचं तुम्ही काय करा, पान करा म्हणून सांगतात. म्हणून हे भागवत जे आहे ते सनत कुमारांनी नारदांना सांगितलं आणि नारदांनी त्यांचं जे काय आहे ते भाषण ऐकलं, सल्ला ऐकला आणि त्यांनी त्या मूर्छित झालेले जे ज्ञान वैराग्य आहेत त्यांना जाग करण्यासाठी प्रयत्न केला. आणि हे जाग करायला लागले तसं काय व्हायला लागलं, ते ज्यावेळेस सांगायला लागले त्यावेळेला तिथं नद्या, मोठे मोठे भृगु ऋषी, च्यवन ऋषी, गौतम ऋषी, मेधा ऋषी, देवरात असे सगळे ऋषी आणि देवता आल्या आणि जय जयकार सुरू झाला. देवतांनी पुष्पवर्षाव केला. सनत कुमार कथा सांगण्यासाठी आसनस्थ झाले आणि त्यांनी सर्वप्रथम भागवत सांगण्यासाठी सुरुवात केली. काय म्हणतात, जोपर्यंत भागवत कथा श्रवण करत नाही तोपर्यंत संसारातले जीव मुक्त होत नाहीत, असं त्यांनी सांगायला सुरुवात केली. मोठी मोठी शास्त्र वाचण्याची आवश्यकता नाही, फक्त भागवत कथेचं तुम्ही काय करा, एकाग्र चित्तानं श्रवण करा. मग पुढे काय म्हणतात बघा, ज्यानं जन्माला येऊन एक वेळ सुद्धा कथा ऐकली नाही त्यानं आपल्या मातेला फार दुःख दिलेलं आहे, पृथ्वी मातेला फार दुःख दिलेलं आहे. तो जन्माला येऊन मनुष्य म्हणून जन्माला आला, पण पशुमध्ये आणि त्याच्या जगण्यामध्ये काहीही फरक नाही. त्याचं जीवन गाढवा घोड्यापेक्षाही निकृष्ट आहे. त्याला एवढाच फरक आहे की पशुला शिंग आहेत आणि त्याला शिंग नाहीत. आपलं वर्णन केलं. म्हणून आमची म्हणायची महाराज आम्ही ते चतुष्पाद आहेत आणि आम्ही द्विपाद आहे, दोन पायाचे पशु. पण त्याला जसं आहार निद्रा भय आणि मैथून, तसं आम्हाला सुद्धा आहार निद्रा भय आणि मैथून, त्याच्यात आणि आमच्यात काय फरक नाही. म्हणून आपण पशु नाही आहे. पशुला भागवत कळत नाही, पशुला गीता समजत नाही, पशुला हरिपाठ समजत नाही, पशुला शास्त्र समजत नाही. म्हणून ज्याला बाकीचं काही समजत नाही खाण्यापाण्याविषयी, खाण्यापाण्याशिवाय, त्याला पशु म्हणतात. पशु कोणाला म्हणतात? ज्याला खाण्या पिण्या झोपण्या आणि मैथुनाशिवाय बाकीचं कुठून आलो, कुठे जाणार, कशासाठी आलो, काय करावं, जप करावा, तप करावं, व्रत करावं, भागवत ऐकावं, गीता वाचावी, हे समजत नाही, त्याला काय म्हणतात? पण तुम्ही पशु नाही हं? ज्याला हे समजत नाही त्याला पशु म्हणतात. आता तुला तुम्हाला समजते, तुम्ही येता, कथा ऐकता, घरी जाऊन हरिपाठ म्हणता, ज्ञानेश्वरी वाचता, तुम्ही पशु नाही. जे हे करत नाहीत आणि जे हे करत नाहीत त्यांना पशु म्हणतात. ज्या वेळेला हे आपण करत नाही त्यावेळेला आपण पशु झालेलो असतो. म्हणजे आपण बऱ्याच वेळा पशुच असतोय आणि कधीतरी आपण माणूस होतो. माणूस म्हणजे काय? माणूस शब्दामध्ये मनुष्य शब्द आहे. मनुष्य म्हणजे ज्याच्या मनात ईश, मनुष्य, मन अधिक ईश, ज्याचं मन ईश्वराकडे लागलं त्याला मनुष्य म्हणायचं. आणि ज्याचं मन ईश्वराकडे लागलं नाही, खाण्यापिण्याकडे लागलं, तो मनुष्य शरीरामध्ये येऊन सुद्धा पशु आहे. बघा, आपल्याला उद्धार करायचा स्वतःचा, बरं का. पुढे जाऊया. आता ते काय म्हणतात, हे किती दिवस ऐकायचं, आपलाच प्रश्न आहे. तुमच्या मनात आला असेल, अरे आबा देसाई आल्यात तर हे चौथा दिवस आहे, हे किती दिवस ऐकायला लागतंय कुणास ठाऊक. आणि अण्णा नाही हे काम नाही, दुसरा माणूस तरी बघायचा, सपवाय पाहिजे नाही लवकर हे.
असं मला सांगा, असं किती जणांच्या मनात आलं? खरं सांगायचं मला, जरा खरंच पाहिजे उत्तर. नाही नाही तसं नाही, तुम्ही तर दुसऱ्याची काय ग्वाही देऊ नका. अहो आपलंच मन आपल्याला ऐकत नाही, कुणाच तरी मनात आला असणार, अरे हे संपायला पाहिजे. असं कसं? असं होत नाही, तुम्ही खोटं बोलताय. असं मनात येतंय हो, आणि ते सहज येतंय. का दहा वाजाय आल्या आणि संपणार कधी? येतंय हो मनात. कोण नाही म्हणतंय ते खोटं बोलतोय, शंभर टक्के खोटं बोलतोय. तो काय बी म्हणत जातो, वारकरी असेल नाहीतर दत्तभक्त असेल, त्याच्या मनात येतंय. अहो मन मन प्रॉब्लेम आहे, तेच तुम्हाला सांगतोय मी. इथं जर पैसे वाटायचा कार्यक्रम असता का नाही अण्णा, बसूया, किती वाजता येणार आहेत? नाही, निवडणूक आहे, किती वाजता येणार आहे, किती वाजता? पण काय या अण्णाने काय हे हे वाटायला ठेवलं तिथं. पण हे जर मिळणार असलं तर झोपणार नाही ते. बघा तुम्ही करून बघा एकदा. आता गावात जर तुमच्या आलं सांगावा येणार आहे ते, तर तुम्ही जाणार काय राहणार? हा, कशाला जाणार? कथा आहे काय? त्यावेळेला लाज वाटत नाही? हे चोरीचा माल, चोरीचा मामला कसं बोंबलणार? पण तो बी असतोय आपल्या बरोबर, तेरी चूप मेरी चूप. आता मला सांगा, हे घरात आणल्यानंतर ते पाकिट काय असेल दोन हजार तीन हजाराचं, ते सुख लावत मग वारकऱ्याला शोभते? मनुष्य जन्मात आलेलं हे शोभते? सत्यमोद, हितमोद, प्रियमोद, सदाचार सांड सांडू नये, मना सत्य ते सत्यवाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. महाराज जरा सरळ व्हायला पाहिजे. सरळ जर झाला नाही तर मग परत इकडं कौलवला एंट्री नाही परत. मग कुठे एंट्री?
एंट्री तुमचं जसं मन असेल तसं. घरात जर चिकटला असला तर पाल पाल घरात. जरा सरळ व्हायचं आपण. विशाल विशाल हे विशाल क्षेत्र म्हणजे बद्रीनाथ, बद्री हे बद्रिकाश्रम विशाल क्षेत्र आहे. आणि कुठला बद्रिकाश्रम? आपलं मन विशाल झालं का नाही, बद्रिकाश्रम झाला. विशाल भगवंतासारखं मन झालं की बद्रिकाश्रम झाला. आणि मग कथा सुरू झाली. आमचं मन कुठं डबक्यासारखं राव, किती दिवस ऐकाय म्हणून सांगितले. त्यांनी काय सांगितले, अण्णा एवढं सांगतो थांबतो. कोणी म्हणेल दीना नाम नियमो नास्ती, दीना नाम दीना नाम नियमो नास्ती. भगवत कथा ऐकायला नियम नाही. बोला, आपलं लिहिलेलं आहे इथं, स्वामींनी लिहिलंय, संस्कृत मधलं आहे, मराठीतलं बी नाही, म्हणजे ग्रंथातलं आहे. नियम नास्ती. कोणी म्हणेल मिठाई कधी खावी? त्यांनी म्हटले, उदाहरण दिलं हो, मिठाई खायला नियम नाही, मिठाई गोड आहे खाऊ शकता. हा, कोणत्या मूळ तसं ही भगवत कथा मिठाईपेक्षा मधुर आहे. अधुरम मधुरम मधुराधिपते अखिलम मधुरम. हा, म्हणून त्याला नियम नाही. भागवताचा प्रत्येक शब्द विस्ताराने जरी श्रवण केला नाही तरी सात दिवसामध्ये भागवत कथेचे श्रवण झालेच पाहिजे. हा शब्दार्थ सोडा. सात दिवस म्हणजे आयुष्यातला प्रत्येक दिवस, कारण आयुष्यात सातच दिवस आहेत. प्रत्येक दिवशी भागवत कथा व्हायला पाहिजे. मोठ्या मोठ्या साधनांनी जे मिळत नाही ते भागवत कथेनं प्राप्त होतं. तर ते काय म्हणले, एवढी तुम्ही स्तुती करता, त्यात एवढी शक्ती आली कुठून? त्यांनी सांगितलं, भगवंत ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण निजधामाला निघून गेले त्यावेळेला उद्धवाने विचारलं, तुम्ही चालला, आमचं काय? त्यावेळेला म्हणले, काळजी करू नका, गीता माझी वाङ्मयीन मूर्ती आहे, तशी भागवत माझी वाङ्मयीन मूर्ती आहे. माझं सगळं सार, माझं सगळं शक्ती मी या भागवतामध्ये ठेवलेली आहे. जो या भागवताचं श्रवण करेल तो काय होईल, त्याचं जीवन धन्य होईल. आणि म्हणून भगवंतानी आपलं जे काही सामर्थ्य आहे, योग सामर्थ्य, ज्ञान सामर्थ्य, भक्ती सामर्थ्य, कर्मयोग सामर्थ्य, ते सगळं याच्यामध्ये अर्पण केलं, याच्यामध्ये स्थिर केलं आणि मग भगवंत निजधामाला निघून गेले. वाङ्मयीन मूर्ती प्रत्यक्षा वर्तते हरे असं भागवत महात्म्यामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. इकडं कथेचा आरंभ झालेला आहे. भक्तिमाता त्या ठिकाणी आलेली आहे आणि भक्तिमाता त्या ठिकाणी येऊन त्या भागवताचं काय केलेलं आहे, तिने श्रवण केलेलं आहे. आणि श्रवण झाल्यानंतर तिच्या लक्षात आलं की श्रवण होता होताच ज्ञान आणि वैराग्य जाग झालेलं आहे. तसं तुमच्या आणि माझ्या अंतकरणामध्ये आता कशाचं स्मरण नाही, ज्ञान आणि वैराग्य. आणि वैराग्य आपोआप झालं, कारण आता आपण दोन तास आता घर सोडलंय, मुलं बाळ सोडले, गुरंढोरं सोडल्यात, दागदागिने सोडल्यात, कपडा लत्ता सोडलाय, नोकर चाकर सोडले, शेती घरदार सगळं सोडले, म्हणजे आपण आता वैरागीच आहे. पण हे टिकत नाही, लगेच ती धरते, लगेच तिकडे घेऊन जाते. आणि म्हणून या ठिकाणी काय होते, या भागवत कथेमध्ये ज्यांचं मन रमते त्यावेळेला भक्तिमाता म्हणू लागली की नारदांना की तुम्ही फार धन्य आहात, मी तुम्हाला धन्यवाद देते, तुम्ही माझ्यावर फार उपकार केलेत, आता मला माझं निवासस्थान सांगावे. भक्तिमाता म्हणते, ते काय म्हणतात, तू वैष्णवांच्या हृदयात राहा. किती सुंदर सांगितलं. भक्तिमातेला कुठं राहायचं तर जो वैष्णव आहे, आणि वैष्णव कोण आहे, ज्याला भगवंताबद्दल प्रीती आहे, त्याच्या हृदयामध्ये तू राहा आणि तुला त्या ठिकाणी जागा आहे, त्या ठिकाणी भगवंत भक्तीच्या माध्यमातून प्रगट होतील. ज्यांच्या हृदयात भगवंताची भक्ती आहे ते लोक खरोखर धन्य आहेत. लौकिक दृष्टीने ते गरीब असतील, पण भक्तीला पाहता क्षणी भगवंत आपला लोक सोडून येतात, भक्ताच्या हृदयात वास करतात, भक्ती सूत्रानं ते भगवंत बांधले जातात. भगवान कृष्णाने कथा श्रवणासाठी आलेल्या सर्व लोकांच्या हृदयात भक्ती एकवटलेली आहे हे पाहिले तेव्हा ते सर्वांच्या हृदयामध्ये प्रगट झाले. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि म्हणून असे भगवान प्रगट झाले. प्रत्येकाला भगवंताची आठवण झाल्याबरोबर या घराची आणि त्या घराची, या तहानभुकेची विस्मृती झाली. आणि भगवंत कथा अशी आहे की घराची आठवण राहत नाही, ह्या घराची आठवण राहत नाही, त्या घरामधल्या ह्या याचे जे धर्म आहेत तहान भूक त्याची आठवण राहत नाही. आणि ज्या वेळेला तुम्हाला ह्याची आठवण राहणार नाही, ज्या वेळेला तुम्हाला तहान भूक लागणार नाही, समजायचं भगवंत तुमच्या अंतकरणामध्ये प्रगट झाले. आणि प्रवचन ऐकताना, कथा ऐकताना समजा तुम्हाला तहान भूक लागायला लागली तर समजायचं पाणीच पाणी चोहीकडे आणि गेला मोहन कोणीकडे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री सद्गुरुनाथ.